सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केला मैदानातील आठ नंबरचा मानकरी. आठ नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी साहिल देवकर गारडी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. थैमान ग्रुप देवष्टेकरांचा भारत पाहिला आणि त्यांच्या जोडीला गार्डीकरांचा गुलाल पाहिला. सुंदर गाडी पाहिली भारत आणि गुलालची गाडी. सुंदर गाडी आणि रमेश ड्रायव्हर बत्तीस शिराकरांनी ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
सातव्या क्रमांकाचा मान भटकवला. सात नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न भरत पटेल या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई गावदेव प्रसन्न भरत पाटील भांडारली बोरगाव आणि येडे निपाणी यांची सुंदर गाडी पाहिली. ओजीला पाहिला येडे निपाणीकरांचा दिलबर आणि त्यांच्या जोडीला पाहिला भास्कर जाधव बोरगाव बोरगावकरांचा आदत किंग युवराज. सुंदर गाडी पाहिली दिलबर आणि युवराजची गाडी. सुंदर गाडी आणि पकड्यावर रेड करणे ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी. सहा नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी माई किरण बिसेर ईश्वर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ओजवीला पाहिला हिंद केसरी संभाबा काले कालेकरांचा सुंदर आणि त्यांच्या जोडीला पाहिला आदत किंग विनायक देशमुख लेंगरे सरकार ग्रुप पेडगाव यांचा आदत किंग रहिमान. सुंदर गाडी पाहिली. सुंदर आणि रहिमानची गाडी. सुंदर गाडी आणि विकाट्यावर दुर्गळवाडी करणे ते आजच्या मैदानातील सहा नंबरची मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक दोन वर धावली गाडी जानुबाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक दोन वरती आई जाणबाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडीकरांचा आदत किंग उजवीला पाहिला भावल्या आणि त्याच्या जोडीला पाहिला समीर शेठ भोईर मोठा गाव आणि बालू ड्रायव्हर ऐतवडे ऐतवडेकरांचा सरदार. सुंदर गाडी पाहिली भावली आणि सरदारची गाडी. सुंदर गाडी आणि नितीन ड्रायव्हर आवरवाडीकरांनी ते आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पृथ्वीदादा कुटवट फुरसुंगी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक तीन वरती पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगे पुणेकरांचा उजवीला डावीला आदत किंग लक्ष्मणराव पाहिला आणि त्यांच्या जोडीला गणेश ड्रायव्हर शिरसोडीकरांचा चंद्र पाहिला. सुंदर गाडी पाहिली लक्ष्मणराव आणि चंद्रची गाडी. सुंदर गाडी आणि विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी ते आजच्या मैदानातील चार नंबरची मानकरी.
तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी तळेश्वर प्रसन्न एन डी सेठ पाटील नेवरी मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला आयशा एनडी शेठ पाटील मुंबई निवरीकरांची धादा रायफल आणि त्यांच्या जोडीला पाहिला गोळेवाडी आणि रामोसवाडीकर आदत किंग लाडू. सुंदर गाडी पाहिली रायफल आणि लाडूची गाडी. सुंदर गाडी पाहिली आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. आज झालेल्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी वरदराज विकास सेठ विरकर विरकरवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली आजच्या मैदानातील नवीन खरेदी संजय पाटोळे मायणीकरांचा आदित किंग किस्मत रवी उर्फ खंडो आणि त्याच्या जोडीला पाहिला वरद विरकर विरकरवाडीकरांचा राजा. सुंदर गाडी पाहिली किस्मत आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणली अमर.
मैदान श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुरसाळकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी रमेश बापूराव लावंड पांडा ड्रायव्हर तरुच या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सचिन लावण पोलीस, अभिजित लावण आणि अक्षय लावण आणि पांढरा ड्रायव्हर दरुजकरांचा पोलीस पाहिला आणि त्यांच्या जोडीला पाहिला पळस मंडळकरांचा लक्ष्या. सुंदर गाडी पाहिली पोलीस आणि लक्ष्याची गाडी. सुंदर गाडी आणली पप्पू ड्रायव्हर आवरवाडीकरांनी. त्या आजच्या मैदानातील सोमेश्वर केसरी मैदानातील एक नंबरची मानकरी.
विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.